दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
दिंडोरी तालुक्यात खुनांच्या घटनांची मालिका सुरू असताना आज पुन्हा गणेशगाव येथे शेतकरी युवकाचा खून झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. सविस्तर वृत्त असं आहे की दिंडोरी तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून खुनांच्या घटना घडत आहेत. नानशी येथे नुकताच खून झाल्याची घटना ताजी असतानाच आज गणेशगाव येथील 40 वर्ष शेतकरी युवक ज्ञानेश्वर उत्तम पिंगळ याचा अज्ञात इसमाने खून केल्याचा संशय व्यक्त केला जातोय. या युवकाचा मृतदेह शेतातील घरासमोर चारीत रात्रीच्या वेळेस टाकण्यात आला. घटनेची माहिती मिळताच दिंडोरी police घटनास्थळी दाखल झाले असून पंचनामा करून पुढील तपास सुरू आहे. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.